घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 12 सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आजी ऐश्वर्यासाठी दूध घेऊन आलेली असते आणि ऐश्वर्या दूध घे, हे बघ आता जास्त त्रास करून घेऊ नको. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, आजी मला खरंच आता दूध नको आहे. यावरती आजी म्हणते, असं काय करतेस, अगं तुला दूध तर प्यायलाच पाहिजे, तुझ्यासाठी नाही पण तुझ्या बाळासाठी तर तुला दूध प्यायला नको का? यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, आजी कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता खूप त्रास होतोय, म्हणजे काही झालं तरी मला लवकरात लवकर हे लग्न करून माझ्या बाळाला न्याय मिळवून द्यायचा आहे. इकडे चिडलेली सुमित्रा विचार करत असते, ही ऐश्वर्या किती नाटकीपणा करतीये, खरंच एकदा का जानकीची आई सापडू दे आणि जानकी निर्दोष सिद्ध होऊ दे, म्हणजे या ऐश्वर्याचा काटा काढायला मला आता वेळ लागणार नाहीये, असं ती विचार करत असते. तोपर्यंत आता इकडे डिवोर्स पेपरवरती साईन करून मग आता लगेचच जानकी आणि ऋषिकेश ते डिवोर्स पेपर घेऊन येत असतात आणि त्यावेळेला मग आता इकडे आजी म्हणते, काय जानकी ऋषिकेश केला की नाही डिवोर्स पेपरवरती सह्या? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, हे बघ आजी, डिवोर्स पेपरवरती सह्या तर केलेल्या, पण जानकीला काही गोष्टींची माहिती हवी आहे. यावरती मग आता जानकी म्हणते, ऐश्वर्या मला एक गोष्ट सांग की तू हे डिवोर्स पेपर कुठून आणलेले आहेस? यावरती ऐश्वर्या म्हणते, त्याच्याशी तुला काही देणं घेणं आहे ग? यावरती जानकी म्हणते, ते कसं, मला समजलं पाहिजे की हे डिवोर्स पेपर तू कुठून आणलेस. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे सगळं जाणून तुला करायचंय काय? तुला या सगळ्या भानगडीत पडायची काही गरज नाहीये, मी माझं ठरवले काय करायचं ते. यावरती जानकी म्हणते, असं कसं, जर मी या डिवोर्स पेपरवरती साईन करते आहे तर मला समजलंच पाहिजे की तू तू हे डिवोर्स पेपर कुठून आणलेस, कुणाची मदत घेत आहेस. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, ते काही नाहीये, तुला उगाच कुचपट काढायची आहेत ना, तुला उगाचच या सगळ्यामध्ये त्रास करून घ्यायचा आहे मला स्वतःला आणि बाकी सगळ्यांना. हे बघ काय करायचे, डिवोर्स पेपर कुठून आले, काय आले, आले असतील कुठून, तुला त्याच्याशी काही देणं घेणं असण्याची गरज आहे असं मला वाटत नाहीये, असं आता ऐश्वर्या म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे जानकी म्हणते, असं कसं, मला हे समजलंच पाहिजे. जानकीला त्या फुलीमुळे आता काय चाललंय काय नाही या गोष्टीची स्वतःलाच आता इकडे हे वाटत असते की नक्की आता ही फुली कसली आहे, ह्या फुलीचा माझ्या भूतकाळाशी काय संबंध आहे. पण ऐश्वर्या तिला ताकास तूर लागू देत नसते आणि त्यावरती मग आता ऋषिकेश सांगत असतो, हे बघ आम्ही याच्यावरती सह्या केलेल्या आहेत. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणत असते, आता हे कोणत्या दिशेला सगळं प्रकरण जाणार आहे काय माहिती. जानकी म्हणते, हे घे आमच्या सह्या झालेल्या आहेत. त्यावरती मग आता लगेचच आजी म्हणायला लागते, बघ बघ ऐश्वर्या, तुझ्या राशीला लागलेली ही जानकी नावाचं ग्रहण आता सुटलेलं आहे, या जानकीची पीडा तुझ्या मागून आता निघून जाणार. ते बोलल्यावरती ऋषिकेशला खूप राग येतो, आजी काय बोलतेस तू, जानकीला पीडा म्हणायची तू कशी काय हिंमत करू शकतेस? यावरती आजी म्हणते, काय आहे, मला वाटलं ते मी बोलले. यावरती सुमित्रा म्हणते, अगं जानकी कोणत्या फेसमधून चाललेली आहे तुला माहिती आहे ना? मग असं असताना तू आता हे सगळं का बोलत आहेस? हे बघ, हे काही बोलायची तुला गरज नाही आहे. आजी म्हणते, हे बघ, मला जे काही वाटलं ते मी बोलले. जानकी विचार करत असते, ऐश्वर्या एकदा माझी आई भेटू दे, मग मी तुला आता बघते, तुला आता अजिबात सोडणार नाहीये. तोपर्यंत मग आता आजी म्हणायला लागते, झालं झालं तुझं सगळं काम, म्हणजे आता तुझ्या मनासारखं सगळं जर का झालं असेल तर मला असं वाटते की दूध पिऊन घे. यावरती मग आता खुश झालेली लगेचच ऐश्वर्या सांगायला लागते, हो हो, आता माझ्या मनासारखं सगळं झालेलं आहे, मग मला चिंता करायची खरंच काही गरज नाही आहे. आता मी दूध पिते, कारण माझ्या बाळाला सुद्धा आता खूप छान वाटलं असणार आहे, असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग ऐश्वर्या दूध घेते, जानकी ऋषिकेश तिकडून निघून जातात. त्याच वेळेला इकडे आता लता सांगत असते, काय ग माया, काल रात्री मला जाग आली होती, त्यावेळेला तू कुठे होतीस? म्हणजे मी आजूबाजूला बघितलं, तू नव्हतीस माझ्या आजूबाजूला. यावरती माया थोडीशी गडबडते. आता ही माया थोडी डाऊटफुल वाटत असते. मायाचा काहीतरी जानकीच्या भूतकाळाशी संबंध आहे आणि तो मास्कधारी माणूस आता दुसरं तिसरं कुणी नसून ही मायाच असण्याची शक्यता आहे. बरं, हे सगळं चालू असताना माया आता सारवासारव करायला लागते आणि ती सांगते, मी काल रात्री खिडकीमध्ये होते, खिडकीमधून एक टक बाहेर पाहत होते, जेणेकरून मला आता काहीतरी माझ्या आईवडिलांचा क्लू मिळेल, इथून बाहेर पडण्याचा काहीतरी मार्ग मिळेल, काहीतरी असं असेल की ज्यामुळे आता इकडे माझी इथून सुटका होईल, असं म्हणत ती आता बोलत असते. त्यावरती मग आता इकडे तिला सांगायला लागते लता, तू बिलकुल काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. हे बघ, मी पण तुझ्या आईसारखीच आहे ना, तू चिंता करू नकोस. मला काय वाटतं माहिती आहे का, आपण एक गोष्ट करूया, आपण ना दोघींनी एकमेकींना आता गोष्टी सांगायला घेऊया. म्हणजे तू तुझ्याबद्दल मला सांग, मी माझ्याबद्दल तुला सांगते, जेणेकरून आपल्याला आपल्यामध्ये काय कॉमन दुवा आहे किंवा आपण या सगळ्यामध्ये आता काय कॉमन दुव्याने हे करू शकतो हे आपल्याला नक्की समजेल की आपल्यामध्ये असा काय दुवा आहे की ज्याच्यामुळे तो आता किडनॅपर आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय. असं म्हटल्यावरती हे बघ, तू मला तुझी स्टोरी सांग, मी तुला माझी स्टोरी सांगते, असं म्हणत आता इकडे दोघी जणी एकमेकींच्या भूतकाळातल्या गोष्टी आता एकमेकींना सांगण्यासाठी उत्सुक असतात. त्यावेळेला मग माया सांगायला लागते, माझे वडील आणि आई आणि त्यांची मी एकुलती एक मुलगी. माझे वडील गव्हर्नमेंट सर्वंट, त्यामुळे आमची इकडून तिकडून ट्रान्सफर तर होतच होती आणि त्यानंतर आता इकडे या गावामध्ये आमची ट्रान्सफर झाली. यावरती मग आता इकडे लता सांगायला लागते, म्हणजे तुझे आई वडील श्रीमंत होते का? यावरती ती सांगते, नाही नाही, श्रीमंत वगैरे असं काही नाही आहे, पण आम्ही खाऊन पिऊन सुखी होतो, बाकी तसं आमच्यामध्ये काही त्रास नव्हता. यावरती मग आता लगेचच लता सांगते, म्हणजे तुझ्या भूतकाळामध्ये किंवा तुझ्या फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेमॅटिक असं नाहीच आहे.
मग काय गरज पडली की जी आता त्या माणसाने तुला इथे किडनॅप केलेलं आहे? यावरती मग आता ती सांगायला लागते, तेच तर मी म्हणतेय की माझ्या भूतकाळामध्ये असं काहीच नाहीये की मला किडनॅप करावं. यावरती लता म्हणते, तुझं काही प्रेम प्रकरण म्हणजे आता कॉलेजमध्ये वगैरे असताना कुणावरती कधी प्रेम केलं होतंस का आणि तो तो माणूस असू शकतो का? यावरती मग ती सांगायला लागते, नाही नाही, मी कॉलेजमध्ये एक सरळमार्गी मुलगी होते, माझं शिक्षण, माझं घर, बस इतकंच माझं जग होतं. प्रेम बिम हे सगळं करायला मला काही वेळ नव्हता आणि त्यामुळे प्रेम प्रकरणामधला हा कुणी असेल असं पण मला काही वाटत नाहीये. यावरती लता म्हणते, मग हा माणूस आहे तरी कोण? मला खरंच काहीच कळत नाहीये की नक्की आता हे सगळं काय चाललंय ते. यावरती ती म्हणते, माझं सोडा, तुमच्या मागे का हा माणूस लागलाय? त्याचं पण काहीतरी कारण असेल ना? असं म्हटल्यावर ती लता म्हणते, मला सुद्धा ते काही खरंच कळत नाहीये की नक्की आता काय चाललंय ते. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, तुमच्या भूतकाळाशी म्हणजे तुमच्या भूतकाळाशी यांचा संबंध असण्याची काय शक्यता? यावरती लता म्हणते, खरं सांगू का तर माझ्या भूतकाळाशी काही संबंध नसणार, हा पण याचा जानकीच्या भूतकाळाशी काहीतरी संबंध असणार आहे असं मला वाटतंय. पण माझी मुलगी जानकी ही सरळ साधी मुलगी आहे ग, कधी कुणाच्या छक्के पंजे नाही, कुणाच्या मध्यात नाही, आध्यात नाही आणि असं असताना तिला आता कोण हे सगळं करेल? पण मला असं वाटते की मी तिच्या आयुष्यामध्ये येऊन आता खूप मोठी खूप मोठी चुकी केलेली आहे असं मला वाटायला लागलेलं आहे. तिचं आता आयुष्य पूर्ण हादरून टाकलेलं आहे मी. माझ्या येण्यापूर्वी तिचं आयुष्य किमान नॉर्मल तरी असेल असं म्हणत बिचारी लता आता जानकीच्या आयुष्यामध्ये झालेल्या उलथापालथीचा स्वतःलाच दोष देत असते आणि स्वतःच या सगळ्यामध्ये आता इकडे त्रास करून घेत असते. बरं, हे सगळं चालू असताना दोघीजणी एकमेकींच्या बद्दल आता बोलत असतात. इकडे मायाला आपल्या आई वडिलांची तर जानकीला आपल्या मुलीची प्रकर्षाने आठवण येत असते आणि त्याचमुळे आता इकडे या सगळ्या दोघीजणी शेअर करत असतात की आपल्यामधला कॉमन दुवा काय आहे की ज्याच्यामुळे आपल्यावरती हा हल्ला झालेला आहे. इकडे तोपर्यंत अवंतिका विचार करत असते, काय चाललंय हे आपल्या घरामध्ये, म्हणजे घरामध्ये चाललेलं हे प्रकरण किती भयंकर आहे. ही ऐश्वर्या लग्नाच्या गोष्टी करते आणि ते पण आता ऋषिकेश दादांसोबत. आणि त्यावरती मग आता इकडे अवंतिका सांगायला लागते, दादा हे सगळं खूप भयंकर आहे, म्हणजे हे सगळं जर का खरोखर घडलं तर? यावरती जानकी सुद्धा रडत असते. खरंच ऋषिकेश आपण म्हणतोय पण आता म्हणता म्हणता आपण डिवोर्स पेपरवरती साईन सुद्धा करून टाकलेले आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, तू माझ्यावरती विश्वास ठेव, आपण न डिवोर्स पेपरवरती सह्या जरी केल्या असल्या ना तरी कोणत्याही वेळेला आपण हे डिवोर्स पेपर कॅन्सल सुद्धा करू शकतो आणि त्यामुळे तू चिंता काहीच करू नकोस. यावरती जानकी सांगते, आणि आपल्याला डिवोर्स पेपर कॅन्सल करायला वेळ नाही मिळाला तर? यावरती ऋषिकेश म्हणतो, तू असं अजिबात बोलू नकोस, मी आता तुझ्या आईचा शोध घेणार आहे काही झालं तरी सुद्धा तुझ्या आईचा शोध घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि एकदा का तुझ्या आईचा शोध आपल्याला लागला ना की आता या सगळ्यामध्ये आपण काय करायचंय माहितीये, काही झालं तरी सुद्धा आता इकडे तुझ्या आईला शोधल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाहीये, असं म्हणत असताना या सगळ्या चर्चा चालू असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता अवंतिका सांगत असते, हो वहिनी चिंता करू नका, जरी तुम्ही डिवोर्स फाईल केली असली ना तरी आपण कोणत्याही क्षणी ती कॅन्सल करू शकतो, कशाला तुम्ही त्रास करून घेताय असं ती म्हणायला लागते. पण जानकीच्या डोक्यामध्ये मात्र आता खूप जास्त विचार चालू असतात की खरंच माझी आई सापडेल ना, की हे लग्न होईल, काय होईल, तिला काही मार्ग दिसत नसतो आणि त्यामुळे ती आता खूपच अस्वस्थ असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता सुमित्राला पण हेच टेन्शन असतं की हे सगळं व्हायच्या आधी जानकीची आई भेटली पाहिजे, दुसरं काही नाहीये, असा तिच्या डोक्यात विचार असतो. बरं, हे सगळं चालू असताना ऐश्वर्याने गुरुजींना बोलवलं असतं. ऐश्वर्या गुरुजींना बोलवते आणि गुरुजी लवकरात लवकरचा मुहूर्त काढा असं म्हणते. गुरुजी सांगायला लागतात, हो 2 दिवसातला मुहूर्त आहे आणि 2 दिवसातच हे लग्न करायचं आहे. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काय 2 दिवसात? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो आई, तुम्हाला उगाचच आता इकडे त्रास करायची काही गरज नाहीये, सगळी तयारी होईल. आणि त्यानंतर मग आता ती सांगते, अगं 2 दिवसामध्ये कशी तयारी होईल, आपण जरा घाई करतोय असं नाही का वाटत तुला? यावरती ऐश्वर्या म्हणते, आई अहो ते कॉन्ट्रॅक्ट दिलं ना की हल्ली सगळ्या गोष्टी सगळ्या होतात, तुम्हाला चिंता करण्याची खरंच काही गरज नाहीये, असं आता ऐश्वर्या म्हणायला लागते. त्यावरती सुमित्रा म्हणते, अगं तसं नाही पण तरी सुद्धा. यावरती ऐश्वर्या म्हणते, ते काही नाहीये, धूमधडाक्यामध्ये सगळ्या आता गोष्टी करायच्या आहेत. आता हे वाक्य मात्र सुमित्राला काही आवडत नाही, धूमधडाक्यात गोष्टी करायच्या आणि त्याची काय गरज पडले, म्हणजे ह्या ऐश्वर्याचं दुसरं लग्न, ते पण कोणत्या परिस्थितीत होतंय हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. मग या परिस्थितीमध्ये लग्न होत असताना या ऐश्वर्याला धूमधडाक्यामध्ये लग्न करायची काय गरज पडले असं सुमित्रा विचार करते आणि ती हे वाक्य बोलून पण दाखवते. ती सांगते, अगं ऐश्वर्या आपण घरच्या घरीच लग्न करूया ना. तोपर्यंत गुरुजी आता लग्नाचा मुहूर्त काढून तिकडून निघून गेलेले असतात. ज्या वेळेला गुरुजी आता लग्नाचा मुहूर्त काढतात आणि निघून जातात त्यावेळेला आजी म्हणते, असं कसं, तिची पण काही हौस मौज आहे की नाही, तिला सुद्धा हौस आहे ना, तिला सुद्धा लग्न करावंसं वाटतंय ना. यावरती ऋषिकेश जानकी तिकडे येतात आणि त्यावरती मग आता जानकीकडे सांगायला लागते ऐश्वर्या, लग्नाचा मुहूर्त काढून झालेला आहे, सगळ्या गोष्टी फायनल झालेल्या आहेत. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय? यावरती ऐश्वर्या म्हणते, 2 दिवसानंतरचा मुहूर्त आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, इतक्या लवकरचा मुहूर्त काढायची काय गरज? त्यावरती सुमित्रा म्हणते, हो ना, मी या सगळ्यामध्ये आता इकडे सुमित्रा म्हणायला लागते, मी तेच ऐश्वर्याला म्हणत होते की या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की तामझाम करायची काहीच गरज आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, असं कसं? हे सगळं माझ्यासाठी मी काही करत नाही आहे, हे सगळं मी माझ्या बाळासाठी करते. म्हणजे मला असं कळलेलं आहे गर्भसंस्कारच्या वेळेला की आता म्हणजे प्रत्येक वेळेला बाळ आपल्या आतून सगळं ऐकत असतं. मग मला काय वाटतं माहिती आहे का, माझं जर का बाळ सगळं हे ऐकत आहे तर बाहेर चाललेले सगळे विधी किंवा त्याच्यासाठी जे काही मी करते आहे ना ते सगळं सगळं त्याला जर का समजलं तर आता माझ्या बाळाला सुद्धा खूप आनंद होणार आहे ना. आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं करते. मी काही माझ्या हौशेसाठी हे सगळं करत नाही आहे, मी सगळं बाळासाठी करते. बाळाच्या नावावरती ती आता स्वतःची हौस करत असते आणि लवकरात लवकर 2 दिवसात लग्न म्हणजे आता उद्या आपल्याला हळद, संगीत प्रोग्रॅम हे सगळे विधी करायला लागणार आहेत असं म्हणते. जानकीचा चेहरा आता पूर्णपणे पडतो आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मला काही कुणाला त्रास देऊन हे सगळं करायचं नाहीये. जानकी लगेचच तू सुद्धा आता तयारीला लाग, हळदीच्यासाठी आता तयारी करायला गेल्या पाहिजे. यावरती सुमित्रा म्हणते, अरे 2 दिवसात कसं शक्य आहे? यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, आई असं काय करताय, 2 दिवसामध्ये सगळं होतं. मी तर कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, तुम्हाला बोलते ना, कॉन्ट्रॅक्ट सुरू झालं की 2 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, तुम्ही चिंता करू नका असं ऐश्वर्या म्हणायला लागते. त्याच वेळेला मग आता जानकीला खूपच वाईट वाटत असतं आणि ऋषिकेश तिला समजावतो, जानकी तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होणार आहे. तोपर्यंत ऋषिकेश सांगतो, पण ऐश्वर्या 2 दिवसाची घाई करायला कशाला पाहिजे, डिवोर्सचे पेपर आत्ताच फाईल केले, अजून कुठे डिवोर्स झालेला आहे, डिवोर्स पूर्ण होण्यासाठी 6 महिन्याची प्रोसिजर लागेल आणि असं असताना तू घाई गडबडीमध्ये आता इकडे असं का करतेस? यावरती ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा मी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस टाकलेली आहे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस टाकल्यामुळे आता काय होणार आहे माहिती आहे का, लवकरात लवकर याची प्रोसिजर सुरू होणार आहे आणि लवकरात लवकर याची प्रोसिजर सुरू होऊन आता इकडे पुढच्या गोष्टी होतील असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, पण तरीसुद्धा डिवोर्स झाल्याशिवाय आपण हे सगळं नाही ना करू शकत. यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काही नाही आहे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस टाकल्यावरती मग आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर हे डिवोर्स होईल याची मी काळजी घेईन असं ऐश्वर्या म्हणायला लागते. त्यावरती ऋषिकेश तिला आता काही बोलणार, पण ऐश्वर्या कुणाचंच काही ऐकायला तयार नाहीये आणि तिने आता लवकरात लवकर हे लग्न व्हावं यासाठी जंग जंग पछाडलेले आहेत. आणि मग सुमित्रा सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण आता या सगळ्यामध्ये काहीतरी हळदीची तयारी करण्यासाठी कुणाला तरी सांगूया का? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, कुणाला सांगण्याची काही गरज नाहीये, जानकी आहे ना, ही जानकी आहे आणि ही जानकी आपल्याला या सगळ्यामध्ये नक्कीच मदत करेल. कसं आहे ना जानकी, तू सगळी हळदीची तयारी करायची. यावरती मग आजी म्हणते, तर काय, जानकीला काम तरी काय आहे, जानकी लवकरात लवकर हळदीची तयारी सुरू कर. यावरती सुमित्रा म्हणते, काय गरज आहे त्याची जानकीने तयारी करायची? यावरती ऐश्वर्या म्हणते, असं कसं, तिला सुद्धा या सगळ्यामध्ये संधी तर काही ना काहीतरी करण्याची भेटलीच पाहिजे ना. असं म्हणत नालायक ऐश्वर्या जानकीला या सगळ्यामध्ये त्रास देण्यासाठी तयारी हे सगळे करत असते आणि बिचारी जानकी हळदीची तयारी करायला तयार होते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत ऋषिकेशला जानकीची अवस्था कळत असते, पण दोघांच्या मनामध्ये एवढं एकच शंका असते की काही झालं तरी जानकीची आई भेटली पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीसाठी ऐश्वर्याची ही नाटकं ते दोघंजणं आता सहन करत असतात. मग या गोष्टी चालत असताना सुमित्रा आता इकडे परत एकदा विषय काढते की काही गरज नाहीये की हळद आणि हे सगळं जोरात तयारी करायची, घरच्या घरी करूया. पण त्यावरती ऐश्वर्या तयार होत नाही. मी बाळासाठी करते, बाळासाठी करते, हाच तिचा हेका चालू असतो आणि तिचा हेका ती आता बरोबरपणे पूर्ण करत असते. आजीसुद्धा ऐश्वर्याची साथ देत असते आणि त्यानंतर मग आता इकडे जानकी उदास होते, तिच्याकडे हळदीची तयारी करायला आली असते आणि ऐश्वर्या विचार करते, कर कर, एकदा का माझं लग्न झालं की तुझ्या आईचं सगळं सत्य समोर आलं काय आणि नाही आलं काय, मला काही फरक पडत नाहीये, जानकी लाग तयारीला. असं म्हणत ती आता जानकीला तयारीला लागायला सांगते. जानकी म्हणते, ऐश्वर्या तू कितीही नाटकं केलीस ना तरीसुद्धा मला जर का माझी आई एकदा भेटू दे, तुला आता बघते मी काय करायचं ते. मग जानकी हळदीची तयारी करत आता किचनमध्ये उभी असताना तिकडे ऋषिकेश येतो. ज्या वेळेला ऋषिकेश तिकडे येतो त्यावेळेला ऋषिकेश जानकीकडे पाहायला लागतो आणि तो सांगायला लागतो, जानकी अगं काय उदास का आहेस? जानकी म्हणते, उदास का म्हणजे तुम्ही माझ्याकडे बघा तरी मी काय करते आहे ते. यावरती ऋषिकेश जानकीकडे पाहतो आणि तिला रडताना बघू शकत नाही आणि तो तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो की जानकी रडू नकोस, मी आहे. जानकी म्हणते, रडू नको तर काय करू, तुम्हीच मला सांगा ऋषिकेश, या सगळ्यामध्ये माझ्या नवऱ्याच्या लग्नाची मी हळद भिजवते आहे. ऋषिकेश म्हणतो, चिंता करू नको, हे लग्न होणार नाही. जानकी म्हणते, कशी चिंता करू नको, हे लग्न होण्याच्या लाईनवरती मला दिसते आणि आता ही ऐश्वर्या किटकुटच्या थराला जाऊ शकते, ही तर गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना. ऋषिकेश म्हणतो, तू चिंता करू नकोस, त्या ऐश्वर्याचा एकही डाव मी सफल होऊ देणार नाहीये. असं म्हणत दोघंजण आता इकडे स्वतःला समजवत असतात. जानकी मात्र खूपच उदास असते आणि दुसऱ्या दिवशी हळद असते. हळदीची सगळी तयारी होते. इकडे जानकीच्या तोंडाला ऋषिकेश आपल्या गालाची हळद लावतो. जानकी म्हणते, हे काय करताय? यावरती ऋषिकेश म्हणतो, माझ्या बायकोला पहिली हळद मीच लावणार. असं म्हणत दोघंजण एकमेकांना हळद लावत असताना ती अज्ञात व्यक्ती समोर येते आणि ती अज्ञात व्यक्ती हे सगळं पाहते. ज्या वेळेला ती अज्ञात व्यक्ती हे सगळं पाहते आणि त्याच वेळेला ऋषिकेश आणि जानकीचं लक्ष तिकडे जातं. दोघांचं लक्ष गेल्यावरती मग आता इकडे ऋषिकेशला जानकी सांगते, ऋषिकेश बघा, ती व्यक्ती आपल्याकडे पाहते. मग ऋषिकेश त्या व्यक्तीचा पाठलाग करत तिच्या मागे जातो. ए थांब, ए थांब असं म्हणत तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या मागे जानकी जाते आणि त्याच वेळेला जानकी पाहते तर काय, सुमित्रा तिला मागून सांगते हळदीच्या अंगाने असं बाहेर जायचं नसतं असं म्हणत ती जानकीला आणि ऋषिकेशला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण जानकी आणि ऋषिकेशला थांबवण्यामध्ये ती अयशस्वी ठरते, कारण तोपर्यंत दोघं जण बाहेर गेलेले असतात आणि ऋषिकेशला गाडीने उडवलेलं असतं. जानकी जोरात ओरडते ऋषिकेश, पण ऋषिकेश तोपर्यंत अपघात झालेला असतो.